टनटडान भाऊसो माने ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. मस्त व्हिडिओ शेवटपर्यंत येरा, मस्त मजा येईल. आपण आज जाणार जो मार्कंड ऋषीला, सप्तशृंगी गडने पुढं मार्कंड ऋषी ना तड जाणार जो. आड शेडमध्ये गाडी लावली होती, पटकन गाडी काडी काय कवाच नाही का, आंघोळ बिंघोळ करायच ना त्याच आजाला घ्यायला घ्यावं. आमच्या चार पाच गाड्या होत्या, मस्त गाड्या घेसणं पिंपरीमध्ये घ्यावं, पिंपरीमधून चढायला सुरुवात करी. आणि पिंपरी ना इकडचा कडला बंधारा मस्त वर घ्यावं सपाटीला, आम्हाला सपाटीला धबधबा लागेल होता नाही का, पक्का लोका बी येल होतात. आज सोमवती आमुषा होती म्हणून मस्त हे धबधबाकडे जावाना प्लॅन होता, पण आज बैल पोळा होता ना, मग बाकी नेनसाला बैला धावायला घर जाणार होता. मग त्या सांगत काही नाही आपण निवांत येऊ बुवा एखाद दिवशी, मग फोटो काढायला जाऊ तिकडं. मग आम्ही आम्हाला घाई बी होती, मग पटपट पुढं चालायला सुरुवात करी नाही का. या बाकीने पब्लिक आड माने वाटेरात बसला, मला काही चा चाला बी नव्हता, मला आशा होईना घर निघी जावा का आडच झोपी घ्यावा, पुरा हाल होई गेला माना, पक्का रड होता. मानी कॅपॅसिटीच नव्हती चालानी, मला घर जावा नव्हता आणि ग खाली उतरायला बी कॅपॅसिटी नव्हती आणि वर जावानी बी कॅपॅसिटी नाही. मग माना मित्र सांगत चल तुला बुवा खाली जायचं ना पार्टी देऊ नाही का. मग पार्टीनं नाव करायचं मग पक्का हाऊस हाऊस पुढं धावत धावत चाललेलं नाही का. मग सांगू आता खाली जायचं मस्त पार्टी देईल, तर गडी लगे मग धावत धावत चाललेल. मग पुढं मार्कंड्या बी दिसत होतात, सप्तशृंग गड बी दिसत होता. सप्तशृंग गड अख्खा धुकामध्ये झाकेला होता, ते देवीना मंदिर तर दिसत नव्हता, फक्त बिल्डिंग दिसत होत्यात गडवरल्या नाही का. मग त्याच आड फोटो बिटू काढात पक्का मस्त फोटो होतात आड. मग त्याच पुढं चालायला सुरुवात करी. या बाकीना बेवडा यारा काय चालता पटापट नाही का, या लोका तिकडून ये राहणार ते पुढं दिसाना ती मार्कंड ऋषीना मंदिर आपल्याला तड जाऊन होता. या पुरा नाचत नाचत चालला, तोंडा बांधे आहे एक आजा गण्या आणि अजून आहे एक लहाना गण्या नाही का, आम्ही त्याला लहाना गण्या सांगतो, ती मोठा गण्या पण लहाना गण्या सांगतो तिला. मग त्याच पुढं चालणार नाही का, आड पाणी प्यावायला पिवानी सोय होती, आडवना मस्त पाणी बिनी पिदा, मस्त लय भारी पाणी होता नाही का आड, झिरा का काय सांगतात ते, झिरामधून पाणी हे होता. आड मग पाणी पिदा तेव्हा मला बरा वाटणार थोडंसा, नाही तर अशा वाटत होता आता जीव जाईल का तेव्हा जीव जाईल, पक्का दमी गैल. मग मला चढा बी नव्हता, मला काही सवय नाही काही नाही चढा नाही इकडं तिकडं डोंगरा डोंगरासाला. मग त्याच नाही का पाणी बिनी पीस ना पुढं निघणार. इकडं मस्त वातावरण होता, सप्तशृंगी गड लय भारी दिसत होता आणि इकडं मार्कंड्या बी लय भारी दिसत होता. वर जा आणि माने हाऊस होती, म्हणजे मग एकदा जायला सोमवती आमुशाला जायला, आता तीन वर्षापूर्वी जायला होता, आजानच मांग गेल तेव्हा बी ना आता बी तेनच मांग येईल. तर मस्त मग सांगू आता वर बीर जाईल मस्त नाही का, आडं डोंगर पाहून आव मस्त पुढं उन्हाव. मला भूक बी लागेल होती पुरी, पक्की भूक लागी गेल, चालतच नव्हता. आड एक आश्रम त्या आश्रममध्ये उन्हाव नाही का, पब्लिक पुढं चालत तेवढी मला टाकी जायला होती पब्लिक, मग एकटाच मागं चालनेल मऱ्या मऱ्यावानी. मग त्याच आड उन्हाव आड हातपाय धुवात मस्त, हातपाय धुवायला पाणी होता, पिवाना पाणी होता. अं, मै बी आता हातपाय धुवून मै बी दर्शनला जाऊ मस्त.
नागवृक्षाला रे पाणी घालून बाबा करत वंदन, नागवृक्षाला रे पाणी घालून बाबा करत वंदन, ऋषी करत वंदन. चौदा वर्षाचा रे आयुष्य होत ते मार्कंड ऋषीला. हातामध्ये कमंडल घेऊन बाबा निघाले फेरीला. बाबा निघाले फेरीला, बाबा निघाले फेरीला, ऋषी निघाले फेरीला, ऋषी निघाले फेरीला.
मस्त दर्शन होईना आश्रममध्ये नाही का, कारण गर्दी कमी होती. या पा पाणी दुनी दगडा पडत्या म्हणून या वर्षी बंद करायला होता. पोलिसाशी पुरा बंदोबस्त खाला होता, गाड्या एक बी येऊ दे नव्हता. तरी आम्ही लपी लपी येलो होतो. हाय वाट दिसा ना, हाय मार्कंड्याने डायरेक्ट डोंगरवर जा नाही का. तर आडा आमना प्लॅन होईना क वर जा ना क तिकडं रामकुंडवर जा ना. तर बाकी पब्लिक सांगा पहिले रामकुंडवर जा येऊ म्हणा आणि मग आपण वर तर जाऊ. मग त्याच आड पावडा पावडा होतात ना, पावडा वगैरे खिचडी बिचडी वाट होतात. आडा पावडा वीसला तीन होतात. मला मोकार भूक लागेल होती, मोकार पावडा खाऊ वाटत होता, पण माझ्या खिसा मग एक रुपया नव्हता. मग आड त्याच रामकुंड जायला तयार होईनी. आड मस्त पाणी प्यावाना होता, पण आड काही थांबला नाही. बाकीनी पब्लिक त्या पाणी पियला होता. आड मस्त फटूनावाली बसेल होती. मा माने खिसामध्ये दहा रुपये होतात, दहा रुपयानं मस्त फटूना घेतात नाही का. फटुना म्हणजे शेंगदाणा घेतात. त्यांना उपवास होता गण्याना, मग त्याला मस्त शेंगदाणा घेतात. मग मस्त ते पासून बाकीना शेंगदाणा घेतात ना. मग वाटल्याच खात खात चालत होता. फुल चिखल बी होता रस्त्याला, आहे चिकनाई पड होता. मग दोन एक जागा पडलेला नाही का चिकनाई, तर वज वज चाललेल मग शेंगदाणा खात खात. मग त्याच शेंगदाणा खात खात येऊ ना आड ती रामकणक काय नाही का ती आड होता मस्त, ती बी खावाना प्लॅन चालू होता माना. पण मी सांगू कधी खायला नाही काय नाही, काय लाग काय मरू दे. आड आड बी लय भारी. आड दोन एक जणा पडला नाही का. आड एवढा चिखल होता, जाय आपण भात लावायला कालवजो ना त्या चिखल कालवल. मी सांगू रोप बीप राहतात आडच भात लावू देतो. आणि त्याच पुढं ना आडा हातपाय धुवायला पाणी होता, म्हणजे जिरा आता तडा पोरग्या धवत्यात हातपाय म्हणून मग काही तड पाणी मग पाय बुडवेल नाही. आणि त्याच पुढं लागणार पोलीस आहे ना इकडं काय फिरता नाही का शेंगदाणा खात खात वाटला बंदोबस्त करायला टाकीन. मग त्याच पुढं ना हाय ते काय मार्कंड्यावर राखी धुक नाही का. तर मग सांगू वर जाईस ना पुरा फोटो बिटो काढेल धुकमध्ये. तर का ना काय आड उन्हाव रामकुंडवर रामकुंडवर हातपाय बी धवला नाही पब्लिकनी. मग सांगू बाकीनी पब्लिक हातपाय धवाना टाके कड फोटो काढायला गेला दिसला सुद्धा नाही मला तर. अडा एवढा भारी पाणी होता ना, त्या बाकीना लो माणसा पाणी काढायला होतात आणि तिकडे देवाला होतात नाही का. आडं लांबून लांबून लोक आंघोळीसाठी येतात, दर्शनसाठी येतात, लय लांबला लांबला लोक येतात. मग त्याच मग त्या काय दिसला नाही. इकडं आरती चालू होती ना, मग आडं उन्हाव आडा मस्त शूटिंग बिटिंग काढी आणि त्याच त्यांचा गौसाला निघणार तर त्या कंग त्या पुढं जायला होतात कारण तेच वर जावानी तयारी होती. आणि पक्का पुढं निघी गेला मला दिसला सुद्धा नाही. मग त्यांच्याला मी फोन लावा तेव्हा त्या पुढं होता, तेव्हा मग त्यांच्याला गवसत गवसत घ्यावं नाही का. आडं देवीनी मूर्त देवीनी शंकरजीनी आणि आडा शंकरांनी पिंड वगैरे, हनुमान बी, गणपतीने बी मूर्त आणि अजून नागदेव वाघदेव नाही का त्या बी येत आडा. येरू शकतास तुम्ही रामकुंड.
रामकुंडाचे ऋषीचे ठाण, जटा मोकळ्या करुनी करतो स्नान. नागवृक्षाला रे पाणी.
आड मस्त साबुदाणानी खिचडी वाटप चालू होती. या आजानी तेच नाही तेवढ्याशी साबुदाणानी खिचडी गेलो होती. तेच ना केस उपवास होतात आणि मला काही उपवास नव्हता म्हणून मी काही खायला नाही. मला अशी साबुदाणानी खिचडी आवडत नाही. मग आड मस्त ढोल ताशा वाजवतात नाही का, मस्त नाचू नाच नाचाना जीव करत होता, पण पक्की लाज बी वाटत होती, पक्या पोरग्या बी होत्यात. मग काही नाचला बिचला काय नाही, फक्त येरगिदा. गण्याला मी मुद्दाम सांगत होते तर मला पावडा घे, तर गण्याने लगे मला वीस रुपयांना पावडा घे देतात. मला काय फुकट ना भेटणार म्हणून खावा ना. मग घेतात खाई. मग सांगू आता वर जा ना तर पाणी बिणी इकडूनच पी घेऊ नाही का. तर यांचा सला कोणत्याला पोरग्या दिसणार त्या पोरग्याच्या मागं चालायला लागणार तिकडं नाही का. तर मग सांगू काय रे वर नाही जा ना, तर ते सांगत आता वर बिर नाही जा ना बुवा, घर बैला दवा ना तर चाल पटकन घरा. मग त्याच तेच मागं लागेस त्याच घरा निघून आणून काय आडा मस्त खालं भारी वातावरण होता. मग आडा एक व्हिडिओ व्हिडिओ काढा नाही का, तुम्हाला माहीत असेल शेवटला मग व्हिडिओ काढू माहेर आई पोर.